नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ij academy YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत धुळे जिल्ह्याला जे प्रश्न विचारलेले आहेत दोन हजार चोवीसला, ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रश्न बघा काय विचारलेला आहे. प्रश्न विचारला, एक काम बारा माणसे सोळा दिवसात करतात, तर तेच काम आठ माणसे किती दिवसात करतील? तर बघा हा कसा सोडवायचा. इथं बघा, बारा माणसे सोळा दिवसात एक काम बारा माणसे सोळा दिवसात करतात, तर तेच काम तेच काम आहे म्हणजे आठ माणसे किती दिवसात करतील? तर या अशा प्रकारे मांडल्यानंतर आपण करूया यांचा भागाकार. बघा आता भाग देऊया चारने, चार दोन्ही आठ आणि चार त्रिकम बारा. इथं वरती उरले का तीन गुणिले सोळा आणि भागाकारामध्ये दोन. आता देऊया भाग दोन, बे एक बे बे आठी सोळा. वरी काय उरले तीन आणि आठ, आठ त्रिक चोवीस. तर तेच काम किती दिवसात करतील? तर चोवीस दिवसात करतील. पर्याय ए हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा काय विचारला आहे. प्रश्न विचारला आहे एक छेद तीन प्लस एक्स बरोबर एक छेद दोन, तर एक्स बरोबर किती येईल? दुसऱ्या प्रकारे हा प्रश्न असाच विचार विचारला जातो. इथं बघा एक छेद तीनमध्ये किती मिस एक छेद तीनमध्ये किती मिळू आहे म्हणजे उत्तर एक छेद दोन येईल. असा पण प्रश्न विचारला जातो. तर याला कसं करायचं बघा, इथं काय लिहिलेलं आहे एक्स बरोबर एक छेद दोन, नंतर एक छेद तीन प्लसमध्ये आहे, तिकडे आल्यानंतर मायनस एक छेद तीन, तर एक्स बरोबर आपल्याला यांचा यांचा लसावी लसावी तर किती आता यांना सहा करावं लागेल. खाली आपल्याला छेद जो समान करावा लागेल, म्हणून सहा करण्यासाठी याला दोन ने गुणूया, अंशाला पण दोन ने गुणूया. याला सहा करण्यासाठी दोनला तीन ने गुणूया, छेदाला तीनला गुणल्यामुळं अंशाला पण तीन ने गुणावं लागेल. तर राहिलं काय तीन एक तीन हे मायनस आणि दोन एक दोन, छेदा छेद एकदाच घ्यायचा, तीन दोन सहा आणि तीन दोन सहा, हे सहाला सहा असे तीनमधून दोन गेले राहिले एक आणि सहाला सहा, तर एक्स बरोबर किती येईल एक छेद सहा. पर्याय डी उत्तर आपलं बरोबर आहे. म्हणजेच एक छेद तीनमध्ये एक छेद सहा मिळाल्यावर उत्तर आपल्याला एक छेद दोन येईल. मितीवरला प्रश्न विचारला. प्रश्न काय विचारला बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ तीनशे चोवीस चौरस किलोमीटर असल्यास त्याची परिमिती किती आहे? तर आपल्याला जर चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे तर आपल्याला सूत्र काय, बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग म्हणजेच चौरसाचे हा चौरस आहे, चौरसाचे चारही बाजू समान असतात. तर आपल्याला दिलं इथं क्षेत्रफळ तीनशे चोवीस, हा काय तीनशे चोवीस आहे, हा आहे बाजूचा वर्ग, म्हणजेच तीनशे चोवीस कस कशाचा वर्ग आहे तर अठराचा वर्ग आहे. अठराचा वर्ग किती आहे तर तीनशे चोवीस, म्हणजे चौरसाच्या बाजू सगळ्या सारख्या आहेत, म्हणजे ही अठरा, ही अठरा, ही अठरा आणि ही अठरा. तर एक बाजू झाली अठराची. तर आपल्याला विचारलं त्याची परिमिती. परिमिती म्हणजे परिमिती म्हणजे काय तर सर्व बाजूंची बेरीज. सर्व बाजूंची बेरीज किंवा अठरा गुणिले चार बाजू म्हणून गुणिले चार, अठरा एक अठरा, अठरा तीन छत्तीस, अठरा चोपन्न, अठरा चौक बहात्तर, बहात्तर सेंटीमीटर असं आपली परिमिती. तर पर्याय ए हे उत्तर आपलं बरोबर आहे, बहात्तर सेंटीमीटर. चोवीसचे चोवीस टक्के बरोबर किती? तर आपल्याला काय करायचं आहे, प्रश्न कसं सोडवायचा आहे बघा. आता घ्या चोवीसचे चे म्हणल्या चाची चे म्हणल्यावर गुणाकार चोवीस टक्के, हे चोवीस आणि टक्के म्हणल्यावर खाली शंभर. आता करूया आपण गुणाकार. बघा चोवीस गुणिले चोवीस म्हणजे चोवीसचा वर्ग काय तर चोवीसचा वर्ग आहे पाचशे शहात्तर आणि भागाकारामध्ये शंभर. तर खाली दोन शून्य आहेत, हा आपल्याला जर कॅन्सल करायचे असतील तर आपल्याला वरही दोन अंकानंतर आपल्याला पॉईंट द्यावा लागेल. हे दोन शून्य कटल्यावर इथं दोन अंकानंतर आपण पॉईंट देऊया, तर उत्तर राहते काय आपलं बरोबर पाच पॉईंट शहात्तर. तर चोवीसचे चोवीस टक्के किती तर पाच पॉईंट शहात्तर. पर्याय बी हे उत्तर आपलं बरोबर आहे, पाच पॉईंट शहात्तर. बघा प्रश्न काय विचारला आहे, वर्गमुळात एक्क्याऐंशी अधिक वर्गमुळात शंभर अधिक वर्गमुळात नऊ अधिक वर्गमुळात चौसष्ट बरोबर किती? तर हा प्रश्न बघा कसा सोडवायचा. आता वर्गमुळातून आपण वर्गमूळ काढायचं तर एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती आहे तर नऊ अधिकला अधिक, नंतर आहे शंभरचं वर्गमूळ दहा, नंतर नऊचं वर्गमूळ तीन अधिक चौसष्टचं वर्गमूळ आठ. तर यांचा करूया आता बेरीज. तर दहा नऊ एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस आणि बावीस आणि आठ तीस. तर याचं उत्तर किती आहे तीस. पर्याय डी उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न काय विचारला आहे, सहाशेचे अठरा पॉईंट पाच टक्के बरोबर किती? तर हा प्रश्न विचारला आहे धुळे पोलीस दोन हजार चोवीसला. तर प्रश्न बघा कसा सोडवायचा, अगोदर लिहून घ्यायचे सहाशे नंतर चाचीचे म्हणल्यावर गुणाकार अठरा पॉईंट पाच टक्के, अठरा पॉईंट पाच टक्के म्हणल्यावर खाली शंभर. आपण काय करूया आता अठरा पॉईंट पाच आपण हा पॉईंट काढून टाकू. हा पॉईंट काढल्याच्या नंतर किती अंक आहे समोर एक, मग खाली आपण एक शून्य लिहूया. आता करूया सहाशेवरचे दोन कॅन्सल आणि हे दोन कॅन्सल, हे दोन कॅन्सल झाले, हे दोन कॅन्सल झाले, राहिले काय बघा सहा गुणिले एकशे पंच्याऐंशी भागाकारामध्ये दहा. हे भाग भाग देऊया दोन्ही, बे पंचे दहा आणि बे त्रिक सहा. आता देऊया भाग पाचने, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा उरले तीन आणि पाच सत्तर पस्तीस, राहिले काय तीन गुणिले सदोतीस बरोबर काय. आता बघा तीन गुणिले सदोतीस, तीन गुणाकार करूया, सात त्रिक एकवीसला एकाचा हातचे आले दोन, तीन त्रिक नऊ आणि दोन अकरा. तर उत्तर किती आलं एकशे अकरा. सहाशेचे अठरा पॉईंट पाच टक्के किती आहे तर एकशे अकरा आहेत. पर्याय बी उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा काय आहे, बारा तेरा अठरा एकोणीस आणि तेवीस यांची सरासरी किती? तर आपल्याला सरासरी विचारले आहे. सरासरी म्हणजे काय तर सरासरीचं सूत्र आहे, सरासरी म्हणजे काय तर एकूण संख्येची बेरीज भागाकारामध्ये एकूण संख्या. तर एकूण संख्या किती आहेत एक दोन तीन चार आणि पाच संख्या आहे. आधी करूया यांची बेरीज बघा, बारा तेरा अठरा एकोणीस आणि तेवीस. आता करूया यांची बेरीज, दोन आणि तीन पाच, पाच आणि आठ तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि हे नऊ पंचवीस, पंचवीसला पाचाचा हा चार दोन, दोन एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा आणि हे दोन आठ. आता यांची किती झाली बेरीज किती आली पंच्याऐंशी. तर दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या आहेत पाच. आता करूया आपण, आपण देऊया पाचने भागाकार. तर बघा पाच एक पाच उरले किती तीन, पाच सत्तर पस्तीस. तर एकूण सरासरी किती आहे सतरा आहे. पर्याय ए उत्तर आपलं बरोबर आहे. आहे चारशे अधिक साठ भागाकारामध्ये दोन वजा बारा गुणिले सहा. तर याला बघा कसं सोडवायचं आहे, चारशे अधिक साठ भागाकारामध्ये दोन मायनस बारा गुणिले सहा. तर अगोदर देऊया भाग, दोनने साठला दिल्यानंतर बे त्रिक सहा आणि हे शून्यला शून्य. तर राहिले काय चारशे अधिक तीस मायनस बारा गुणिले सहा, बारा सखी बहात्तर मायनस हे तीस जशाला तसे प्लस चारशे, चारशे आणि तीस किती होतं तर चारशे तीस मायनस बहात्तर. आता काढूया आपण ह्या चारशे तीसमधून बहात्तर वजा. तर बघा शून्यातून दोन जात नाहीत म्हणून इथून एक घेऊया. इथं तीन होते तर इथं दोन राहतील, इथं होतील दहा. एक घेतल्याच्यानंतर दहामधून दोन गेले किती राहतात तर आठ राहतात. नंतर इथं बघा दोन राहिले, दोनमधून सात जात नाहीत म्हणून इथून एक कृष्णा घेऊया, तर इथं राहतात तीन. नंतर इथं एक घेतल्याच्या नंतर होतात बारा, बारामधून सात गेले किती राहतात पाच राहतात आणि हे तीनला तीन. तर उत्तर किती आहे तीनशे अठ्ठावन्न. पर्याय बी उत्तर आपलं बरोबर आहे तीनशे अठ्ठावन्न. सात हजार रुपये चौघामध्ये दोन जसे तीन जसे चार जसे पाच या प्रमाणात वाटल्यास पहिल्या व्यक्तीचा वाटा किती राहील? तर पहिली व्यक्ती कोण आहे? ही दोन दोन आहे. तर आपल्याला काढायचं पहिल्या व्यक्तीचा वाटा. तर हा प्रश्न कसा सोडवायचा बघा, आपल्याला दिलेली आहे एकूण रक्कम किती आहे ती लिहून घ्यायची अगोदर. एकूण रक्कम दिलेली आहे सात हजार, चौदामध्ये वाटली आहे. तर आपल्याला कोणाचा वाटा काढायचा आहे? पहिल्या व्यक्तीचा. पहिली व्यक्ती कोण आहे? तर पहिल्या व्यक्तीचा वाटा आहे दोन, म्हणून दोन लिहायचे. आणि छेदामध्ये काय करायचं आहे आपल्याला यांची बेरीज करून लिहायची आहे. आता बघा यांची बेरीज किती येते? पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा आणि बारा आणि दोन चौदा, हे चौदा लिहून घ्यायचे. आता करूया आपण भागाकार देऊया, भाग देऊया, बे एक बे, बे साती चौदा. तर खाली किती राहिले? सात आणि वरी सात हजार. तर भाग देऊया त्या सात नाही, सात एक सात, सात एक सात, हे तीन शून्य जशाला तसे. तर किती उत्तर आलं आपलं? तर उत्तर आलं आपलं एक हजार रुपये उत्तर आलं. पहिल्या व्यक्तीचा वाटा आहे एक हजार रुपये. आपल्याला जर दुसऱ्या व्यक्तीचा विचारला असता तर आपण दोनच्या जागी तीन ठेवला असतं, तिसऱ्या व्यक्तीचा विचारला असतं तीन, आपण दोनच्या जागी चार ठेवलं असतं. आणि जर आपल्याला चौथ्या व्यक्तीचा विचारला असतं तर आपण दोनच्या जागी पाच ठेवले असतं आणि उत्तर निघालं. आपल्या पहिल्या व्यक्तीचा वाटा आहे एक हजार रुपये. प्रश्न बघा, एक भोवरा एका सेकंदात स्वतःभोवती आठ फेऱ्या मारतो, तर तो भोवरा एक मिनिट वीस सेकंदामध्ये स्वतःभोवती किती फेऱ्या मारेल? तर बघा प्रश्न कसा सोडवायचा. आता बघा अर्धी माहिती आपल्याला सेकंदामध्ये दिलेली आहे आणि अर्धी माहिती मिनिटामध्ये दिलेली आहे. तर आपण काय करूया, मिनिटाचं सेकंदामध्ये रूपांतर करूया. अगोदर बघा एका सेकंदामध्ये किती फेऱ्या मारत आहे, तर आठ फेऱ्या मारत आहे. नंतर आपल्याला विचारले एक मिनिट वीस सेकंदामध्ये, तर आपल्याला माहिती आहे एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात, तर साठ सेकंद असतात आणि वरचे वीस, साठ आणि वीस किती होतात तर ऐंशी सेकंद होतात. तर आपल्याला विचारले एक मिनिट वीस सेकंदामध्ये किती फेऱ्या मारल, तर सेकंदाच्या खाली सेकंद, साठ आणि वीस ऐंशी सेकंदामध्ये किती फेऱ्या मारल. तर आपण करूया यांचा तिरकस गुणाकार, ऐंशी गुणिले आठ भागाकारामध्ये एक. तर बघा आठ शून्य शून्य आणि आठ आठ चौसष्ट, तर किती फेऱ्या मारल, तर सहाशे चाळीस फेऱ्या मारल. एक मिनिट वीस सेकंदामध्ये सहाशे चाळीस फेऱ्या मारल. उत्तर बी आपलं बरोबर आहे, सहाशे चाळीस. सोपा आहे प्रश्न बघा कसा सोडायचा. प्रश्न काय बघूया. एक डझन वह्यांची किंमत तीनशे रुपये आहे, तर एका वहीची किंमत किती? तर आपल्याला माहिती आहे एका डझनमध्ये किती वह्या असतात, तर एक डझनमध्ये किती, तर बारा. आपल्याला दिला आहे एक डझन वह्या दिलेल्या आहेत, त्यांची किंमत तीनशे रुपये आहे, तर एका वहीची किती? तर आपण बघूया तीनशे वह्यांची किंमत, एका डझन वह्यांची किंमत तीनशे रुपये आहे, तर एका ह्याची किती? तर आपण आपल्याला द्यावं लागेल बाराने भाग, तर बघा बारा दोन्ही चोवीस, इथं उरले सहा आणि बारा पंचे साठ. तर बघा एका वहीची किंमत किती आलेली आहे, पंचवीस रुपये आलेली आहे. आता हे बरोबर आहे का नाही ते आपण चेक करण्यासाठी बघू. आता पंचवीस रुपये किंमत आलेली किती वह्यांची, तर बारा वह्यांची आलेली आहे. म्हणजे एका डझनमध्ये किती असतात तर बारा. नंतर याला बारा बाराने गुणाकार देऊया. उत्तर आपलं बघा बारा पंचे साठ, साठला शून्यचा हातचे आले सहा आणि बारा दोन चोवीस आणि सहा तीस. तर हे बघा तीनशे रुपये वह्यांची किंमत, बारा वह्यांची किंमत. हे आपण असं टॅली करून पाहू शकतो. तर एका वहीची किंमत किती आहे तर पंचवीस रुपये आहे. पर्याय डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा, प्रश्न कसा सोडवायचा आहे. इथं काय दिलेलं आहे आपल्याला, संख्या दिलेल्या आहेत. तर मध्ये बघा काय दिलेलं आहे तर शंभर, एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस आणि इथं विचारलं एक्सची किंमत किती. तर हे बघा ह्या तीन दिलेल्या आहे संख्या त्या आहेत आपल्याला वर्गसंख्या दिसत आहेत. म्हणून आपल्याला हे बघा आता इथं चार, इथं एक, इथं दोन, इथं तीन यांची बेरीज केली तर चार आणि पाच, पाच आणि दोन सात आणि तीन दहा. तर बेरीज यांची आलेली आहे दहा आणि इथं दहाचा वर्ग किती आहे तर शंभर, म्हणजेच शंभर संख्या मला दिलेली आहे. तर इथं आता इथं बघूया तीन, पाच आणि तीन आठ आणि दोन दहा आणि इथं आहे अकरा, अकराचा वर्ग किती तर एकशे एकवीस. हे बघा वर्ग दिलेला आहे एकशे एकवीस. आता इथं तसंच बघा पाच आणि दोन सात आणि दोन नऊ आणि तीन बारा, तर बाराचा वर्ग किती तर एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस आहे. आता तिथे बघा काय दिलेलं आहे तर बघा एक अधिक तीन अधिक चार अधिक सहा, तर यांची बेरीज किती, सहा आणि चार दहा आणि तीन तेरा आणि चौदा, तर चौदाचा वर्ग किती तर एकशे शहाण्णव. म्हणून एक्सच्या जागी की काय येईल तर एकशे शहाण्णव येईल. पर्याय ए उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न बघा काय विचारला आहे. प्रश्न विचारला आहे गणेशला पाचशे पन्नासपैकी चारशे चाळीस गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळे-, मिळाले. तर बघा एका परीक्षेमध्ये पाचशे पन्नास गुणांची परीक्षा होती तर त्याला चारशे चाळीस गुण मिळाले, तर किती टक्के गुण मिळाले हे काढण्यासाठी आपल्याला एकदम सोपी पद्धत बघा. तर पाचशे पन्नासपैकी चारशे चाळीस गुण मिळाले तर किती टक्के गुण, टक्के म्हणजे काय तर शंभरपैकी किती. आता करूया आपण तिरकस गुणाकार, शंभर गुणिले चारशे चाळीस आणि भागाकारामध्ये पाचशे पन्नास. आता करूया शून्य कॅन्सल करूया, हे शून्य कॅन्सल. तर बघा आता भाग देऊया आपण अकराने, अकरा पाच पंचावन्न आणि अकरा चार चौवेचाळीस. तर वरती बघा किती राहिले, शंभर गुणिले चार आणि खाली राहिले पाच. आता पाचने भागाकार देऊया शंभरला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हे शून्य जसेला तसे. तर वरती बघा किती राहिले, वीस गुणिले चार, तर किती राहिले वीस चौक ऐंशी. तर किती गुण मिळाले तर ऐंशी टक्के गुण मिळाले. पर्याय ए उत्तर आपलं बरोबर आहे, ऐंशी टक्के गुण मिळाले.